ग्रामपंचायतीत भयंकर राडा, खुर्च्या फेकल्या, दांडक्यांसह लाथाबुक्क्यांनी मारहाण, ग्रामसभेत सदस्यांची हाणामारी. नाशिक जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेत ग्रामपंचायतीत तुफान राडा झाल्याची घटना घडली आहे. ग्रामसभा सुरू असताना अचानक दोन गट आमनेसामने आले. यात एका गटाकडून लाकडी दांडक्याने हल्ला केला तर दुसऱ्या गटाने खुर्च्या फेकून मारहाण करण्याचा प्रयत्न केला. तब्बल अनेक मिनिटं हा राडा सुरू होता. या घटनेचा व्हिडिओ देखील समोर आला आहे. या घटनेने मोठी खळबळ माजली आहे. ग्रामपंचायतीच्या बैठकीत विविध समस्या मुद्द्यांवरून बाचाबाची किंवा किरकोळ वाद होत असतात, पण नाशिकच्या गोवर्धन ग्रामपंचायतीत तुफान राडा झाल्याची घटना घडली आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्यांमध्ये तुंबळ हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. विषय मंजुरीवरून हा राडा झाल्याची माहिती समोर येत आहे. नाशिकच्या गोवर्धन ग्रामपंचायतीत ग्रामसभा बोलवण्यात आली होती. या ग्रामसभेला महिला, पुरुष आणि तरुण वर्ग असे सगळेच उपस्थित होते. यावेळी विषय मंजुरीवरून बैठकीत मोठा राडा झाल्याची घटना घडली. यावेळी दोन गट आमनेसामने आले होते. काहींनी लाकडी दांडक्यांनी मारहाण सुरू केली होती, तर काहींनी खुर्च्या हातात घेऊन फेकाफेकी सुरू केली होती, तर काही लोक लाथाबुक्क्यांनी मारहाण करत होते. या दरम्यान काही महिला देखील या राड्यात सामील होत्या. तब्बल अनेक मिनिटं हा राडा सुरू होता. दोन्ही गटात तुंबळ हाणामारी झाली होती. या घटनेत कुणाला किती मार लागला आहे, कुणी गंभीररित्या जखमी झाले का, याची माहिती मिळू शकली नाही. मिळालेल्या माहितीनुसार गोवर्धन ग्रामपंचायतीनं ग्रामसभा बोलावली होती. त्यात गावातील काही कामांच्या विषयांना मंजुरी देणे, त्यानुसार काही विषय मंजुरीला घ्यायचे होते. त्या संदर्भात चर्चा सुरू असतानाच विषय मंजुरीवरून अचानक दोन गट आमनेसामने आले. त्यांच्यात बाचाबाचीनंतर तुंबळ हाणामारी झाली. विषय मंजुरीच्या मुद्द्यावरून हा राडा झाला. नाशिक तालुका पोलीस ठाण्यात तक्रार आणि गुन्हा नोंद करण्यात आला आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Nashik.